Shetkaryansathi 20 जूनच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 14 पिकांना MSP वाढ. नव्या सरकारच्या मंत्रिमंडळात पहिला निर्णय. 2024-25च्या खरीप हंगामासाठी धानाकरिता किमान आधारभूत किंमत MSP 5% वाढवून प्रति क्विंटल 2300 रुपये केली आहे. पाऊस थांबला तरी नशीब आजमावण्यासाठी धूळ पेरणी. शेतकरी कायम संकटाला अंगावर घेत आला आहे. यंदाही मृग नक्षत्राच्या शेवटच्या टप्प्यात सुद्धा दमदार पाऊस आलेला नाही. काही शेतकऱ्यांनी मात्र आपल्या पेरणीचे मुहूर्त चुकवला नाही. पेरण्या केवळ 12%च. येत्या आठवड्याभरात पाऊस वाढणार. पूर्व विदर्भ पावसासाठी आसुसलेलाच. राज्यात 6 जून रोजी दमदारपणे दाखल झालेला मान्सून गेल्या आठवड्याभरापासून विदर्भात रेंगाळ्या घालत आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस. जून अखेर मान्सून जोर धरणार. जुलैमध्ये धोधो बरसणार. जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेत 60 मिली जादा पाऊस. जिल्ह्यात मान्सूनचे आगमन झाले असून जून महिन्याच्या सरासरीपेक्षा तुलनेत जास्त पाऊस झालेला आहे. गृहिणींचे बजेट कोलमले, फळभाज्या शंभरी पार, भाज्यांच्या दरात 10 ते 20 टक्क्यांनी वाढ.
अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.